नमस्कार मंडळी, आज आपण इथे भन्नाट बेत केलेला आहे आणि तो म्हणजे माझा फेवरेट, त्याचबरोबर सगळ्यांचा फेवरेट असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हालासुद्धा आवडतं का. आज आपण इथे मस्त चमचमीत झणझणीत असं मालवणी मटण रस्सा केलेला आहे. तर बघा, त्यासाठी अर्धा किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि मीठ लावून त्याला मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता तुमच्याकडे किती वेळ आहे त्याच्यावर डिपेंड तुम्ही अर्धा तास, 1 तास, नाहीतर वेळ नसेल तर 10-15 मिनिटंसुद्धा ठेवू शकता. छान चोळून घ्यायचं हळद आणि मीठ या मटणला आणि त्यानंतर बाजूला ठेवून द्यायचं. आता जोपर्यंत मसाला तयार होतोय तोपर्यंत मी इथे हे मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून दिलं. आता वेळ वाचवण्यासाठी आपण याला कुकरमध्ये वाफवून घेणार आहे. तर त्यासाठी या मटणमध्ये आपल्याला कांदा, बारीक चिरलेला कांदा हवा आहे. साधारण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्यांना माहिती आहे की मटण असो चिकन असो अळणी सूप बाजूला काढणं हे मॅन्डेटरी आहे, त्याच्यामुळे ही प्रोसेस करावीच लागते, नाहीतर आपण डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा घातलं असतं, पण तसं करू नाही शकत. तर कुकर गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात साधारण 2 चमचे तेल घालून घेतलं आणि तमालपत्राची पानं घातली. 2 पानं तोडून घालायची आहेत. मटणाला जो वेगळा स्मेल येत असतो तो स्मेल कमी होण्यासाठी किंवा पूर्णपणे जाण्यासाठी आपण इथे तमालपत्र घातलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा खूप जास्त आपल्याला खूप गडद रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा नाही आहे, अगदी थोडासा कच्चा राहिला तरी चालतो, या सूपमध्ये छान लागतो. आणि त्यासाठी मी इथे कांदा खूप जास्त भाजून नाही घेतला, अगदी थोडंसं मीठ घालू शकता जेणेकरून अगदी झटपट हा कांदा आपल्याला शिजून मिळतो. आता बघा, त्यानंतर 1 ते 2 मिनिट परतून घेतलाय, त्यामध्ये मॅरिनेट केलेलं हे मटण घालून घ्यायचं, परतून घ्यायचं. आता इथे आपल्याला हे मटण कांद्याबरोबर छान परतून घ्यायचं आहे, वेळ देऊन 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं, जेणेकरून मटणाला एक जो स्मेल येत असतो तो कमी होतो आणि मटण शिजायलासुद्धा कमी वेळ लागतो आणि प्रॉपर छान मौसूद असं आपलं मटण शिजलं जातं. तर मी इथे 2 ते 3 मिनिट छान परतून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर ठेवायचं आहे एक झाकण, खोलगट झाकण म्हणजे खोलगट ताट ठेवू शकता तुम्ही, आणि त्या ताटामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता बघा, साधारण 2 ते 3 मिनिट मी इथे परतून घेतल्यावर इथे ताट ठेवलेलं आहे, त्या ताटावर पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर हे गरम झालेलं पाणी आपल्याला या कुकरमध्ये, या मटणमध्ये घालून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे पाणी गरम झालं आहे आणि मटणलासुद्धा स्वतःचं छान पाणी सुटलं आहे. तर आता एवढ्या पाण्यामध्ये हे मटण प्रॉपर शिजेल, कारण आपल्याला इथे मटणाचा जरी मालवणी रस्सा करायचा असला तरी तो खूप जास्त पातळ करायचा नाही आहे, त्यामुळे पाणी अंदाजाने घातलेलं आहे. तर झाकण लावायचं आणि साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता तुमच्या कुकरचा अंदाज तुम्हाला असेल, त्यामुळे तुमच्या कुकरमध्ये कशा पद्धतीने किती शिट्ट्या केल्यावर शिजतं त्या पद्धतीने तुम्ही शिट्ट्या कमी जास्त करू शकता. माझ्या कुकरमध्ये 4 शिट्ट्यांमध्ये मला माहीत आहे की परफेक्ट हे मटण शिजतं. तर त्यानंतर बघा 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता जोपर्यंत शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. खूप जास्त वाटण किंवा खूप जास्त तामझाम नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा मस्त मालवणी असा बेत करणार आहोत. आता बघा किती परफेक्ट आणि छान मौसूद असं मटण शिजलेलं आहे. आणि आता यातलं सूप काढून ठेवायचं असेल तर तुम्ही या स्टेजला हे सूप काढून ठेवू शकता. आता इथे मी माझ्या घरात बाळं आहेत तर त्यांच्यासाठी मी इथे हे सूप काढून ठेवलेलं आहे. आता त्यानंतर मसाल्यामध्ये साधारण 3 मोठ्या आकाराचे कांदे, थोडंसं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे बघा 3 मीडियम आकाराचे कांदे मोठे मोठा कापून घ्यायचा, कारण आपण हे वाटण करणार आहे तर बारीक चिरण्याची गरज नाही. कांदा छान भाजून घ्यायचा आहे तेल घालून. कांदा 90% भाजला की नंतर त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. आता इथे मी किसलेलं खोबरं, अर्धी वाटी किसलेलं खोबरं घालून घेतलं आहे. खोबरंसुद्धा या कांद्याबरोबर छान भाजून घ्यायचं. कांद्यावर खोबरं घातलं की खोबरं करपत नाही आणि व्यवस्थित असं भाजलंही जातं. त्यामुळे असं कोणतंही वाटण जे कांदा खोबऱ्याचं असेल ते करत असताना तुम्ही कांद्यावर खोबरं घालून एक कांदा 90% भाजल्यानंतर त्यावर खोबरं घातलं तर परफेक्ट असं हे भाजलं जातं. आता बघा कांदा आणि खोबरं फक्त मी भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता भाजलेलं कांदा खोबरं मी इथे घातलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो घातला आहे. त्यानंतर हिरवीगार छान कोथिंबीर घातली आहे. आलं घालून घ्यायचं आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, लसूण पाकळ्या घालायच्या आहेत एक 8 ते 10 आणि हे वाटण आपल्याला मिक्सरला छान पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घालून घेतले. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे, जे बारीक केलेलं वाटण आहे, ते वाटण आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. आता वाटण हे ऑलरेडी आपण कांदा छान भाजून घेतला होता, खोबरं भाजून घेतलं होतं, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी छान 1 ते 2 मिनिट हे वाटण छान परतल्यावर त्याला तेल सुटतं. इथे बघा खूपच ते गॅस हाय फ्लेम असल्यामुळे बाहेर उडत होतं, तर त्यासाठी मी झाकण ठेवलं. आता बघा त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. इथे मी काश्मीरी लाल तिखट घातले 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला धने पावडर घालायचे, 1 ते 1.5 चमचा धने पावडर घातले, अर्धा चमचा जिरे पावडर घातले आणि 2 ते 3 चमचे मी इथे मालवणी मसाला घातला आहे. आता मालवणी मसाला आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध असतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम मसाला पावडर, कारण कोणतेही खडे मसाले आपण यामध्ये वापरलेले नाही, त्यामुळे मी इथे 1 चमचा गरम मसाला पावडर घालून घेतली आहे. आता हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे हे वाटण आणि त्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण घालायचं आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतंय. अगदी आपण जसं हॉटेलमध्ये ढाब्यावर हे मालवणी मटण खातो सेम त्याच चवीचा हा रस्सा झाला होता आणि भन्नाट झालेला, सगळ्यांना खूप आवडला. त्यानंतर बघा इथे मी शिजवून घेतलेलं मटण घालून घेतलं आहे. आता इथे कन्सिस्टन्सी तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घट्ट, पातळ, सुक्कं ज्या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. मला खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्टही नको होतं, अगदी लपथपीत अशी मला याची कन्सिस्टन्सी हवी होती, म्हणून मी शिजलेलं पाणी होतं त्यामध्ये अगदी अर्धा फुलपात्र पाणी ॲड करून तेवढंच पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता बघा छान उकळी येऊ द्यायची, गॅस फुल ठेवलेला आहे, फ्लेम हाय फ्लेमवर छान उकळी येऊ दिली आणि त्यानंतर मंद आचेवर याला 10 मिनिटं छान उकळू द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर परफेक्ट असा तर्रीदार झणझणीत Mutton Malvani Rassa खाण्यासाठी तयार आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटतंय, याला व्हॉइस करताना सुद्धा एवढा भन्नाट झाला होता. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट हा Mutton Malvani Rassa तयार झाला आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग इथे बघा आपला Mutton Malvani Rassa खाण्यासाठी तयार आहे. भाकरीबरोबर एक नंबर लागतो. तर तुम्हाला ही मस्त झणझणीत चमचमीत मटण मालवणी रश्श्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.